ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस संसदेतील धडाकेबाज कामकाज. पानमसाल्यावर विशेष सेस, तंबाखू कर बदल मंजूर. इंडिगो संकटापासून कामगार संरक्षणापर्यंत गरमागरम चर्चा. आजचा थोडक्यात सारांश. लोकसभेत Health Security and National Security Cess Bill दोन हजार पंचवीस मंजूर. पानमसाला व तत्सम उत्पादनांवर खास सेस, निधी आरोग्य व राष्ट्रीय सुरक्षेसाठी. राज्यसभेत Central Excise Amendment Bill दोन हजार पंचवीसला मंजुरी. तंबाखू उत्पादनांवरील कर बदल. इंडिगो संकट, ॲप डिलिव्हरी कामगार संरक्षण, ब्रिटिशकालीन पदनाम रद्द करण्याचा चर्चा अशा विविध मुद्द्यांवर जोरदार गदारोळ. हिवाळी अधिवेशनात आरोग्य, करव्यवस्था, राष्ट्रीय सुरक्षा, कामगार हक्क हे केंद्रस्थानी.